नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मासेप्रेमींसाठी सुरमई फ्रायची रेसिपी घेऊन आलो आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. मी इथे 400 ग्रॅम सुरमईचे पीस घेतलेले आहेत. हे आपले जम्बो सुरमईचे पीस आहेत. 1 चमचा रवा व तांदळाचं पीठ, धने जिरे पावडर, लाल तिखट, हळद, आलं लसूण पेस्ट, लिंबाचा रस व चवीप्रमाणे मीठ. आता आपण मॅरिनेशनसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. आलं लसूण पेस्ट घेतली आहे, लाल तिखट, हळद, चवीप्रमाणे मीठ, धने जिरे पावडर व लिंबाचा रस घालून घेत आहोत. आपण इथे लिंबाच्या रसाऐवजी कोकमाच्या आगळचाही वापर करू शकता, जेणेकरून आपल्या सुरमईला छान अशी चव येईल. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून सुरमईला लावायला आपल्याला इझी पडेल. असा मसाला करून घेतल्यामुळं सुरमईला लावायलाही आपल्याला सोपं जातं व मसालाही वेस्ट होत नाही. आपण व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. अगदी अलगद हाताने याला सर्व मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. आपण इथे सुरमईचे पीस घेतेवेळी थोडेसे जाड किंवा पातळही घ्यायचे नाहीत, मीडियम साईजचे पीस घ्यायचे, जेणेकरून सुरमई फ्राय करायला आपल्याला सोपं जातं व तुटतही नाही. सुरमई फ्राय करतेवेळी जास्त पातळ असतील तर ते फ्राय करतेवेळी पीस तुटू शकतात तव्यावरती. तर आपण दोन्ही बाजूला व्यवस्थित लावून घेतलेला आहे सुरमईंना. आता आपण याला पलटवून घेणार आहोत व खालच्या बाजूलाही व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता छान असा आपला मसाला व्यवस्थित बसतो असा तयार करून घेतल्यामुळं. अलगद असं आपण याला आता पलटं करून घेणार आहोत. हे आपले पीस मोठे असल्यामुळं उचलते वेळी थोडी काळजी घ्यायची, जेणेकरून आपले पीस तुटणार नाहीत. आपण आपल्या आवडीप्रमाणे सुरमईचे पीस घेऊ शकता, लहान मोठे. आता आपण मी दुसऱ्या बाजूलाही मसाला लावून घेत आहे. अगदी व्यवस्थित हा मसाला बरोबर पुरतो दोन पीसला. बघू शकता छान असं हे आपलं आता लावून घेतलेलं आहे मी. अगदी इझिली स्प्रेड होतं मसाला. आणि आपण आता हे मसाला लावून झाल्यानंतर आपण याला अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत, जेणेकरून सर्व मसाला आपल्या सुरमईमध्ये व्यवस्थित मुरला जाईल व सुरमई छान अशी टेस्टला लागते. तर आपलं सर्व लावून झालेलं आहे. मी आता ह्याला अर्धा तास मॅरिनेशन करून घेते. तोपर्यंत आता आपण जे बाकीचे पीठ घेतलेले आहे ते मिक्स करून घेऊया. मी इथे 1 चमचा तांदळाचं पीठ व रवा घेतलेला आहे. आपण तांदळाच्या पिठाऐवजी सर्व रवाही घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठही घेऊ शकता आपल्या आवडीप्रमाणे. मी ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट व चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे व मिक्स करून घेते. मी आता हे ताटामध्ये काढून घेतले, कारण आपले सुरमईचे पीस मोठे असल्यामुळं प्लेटमध्ये मला व्यवस्थित लावता येणार नाही.
आता व्यवस्थित दोन्ही बाजूला मी तांदूळ रव्याच्या यानं कोट करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला सुरमई छान अशी फ्राय करता येईल. बघू शकता व्यवस्थित असं सर्व ह्याला लावून घेतलेलं आहे मी. आपले सुरमईचे पीस मोठे असल्यामुळं अगदी सुरमई छान अशी कुरकुरीत तयार होते फ्राय करते वेळी. बघू शकता केवढा मोठा आपला हा सुरमईचा पीस आहे. मी आता पॅन गरम करून 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे, जेणेकरून सुरमई आपली छान अशी खरपूस भाजली जाईल. आता अलगद असं याला पलटवून घ्यायचं आहे. आपला हा सुरमईचा पीस मोठा असल्यामुळं परत ते वेळी थोडी काळजी घ्यायची, नाहीतर पीस तुटू शकतो. इथे हाताचा वापर करून अलगद असं याला पलटवलेला आहे. बघू शकता किती छान असा आपला हा क्रिस्पी सुरमईचा पीस तयार झालेला आहे. एका बाजूला व्यवस्थित असं भाजून झाल्यानंतर दुसरी बाजू पलटवून घ्यायची, जेणेकरून सुरमईचा मसाला खाली चिटकणार नाही तव्याला. बघू शकता छान असं आपला आता खरपूस भाजून झालेली आहे सुरमई. अगदी कमीत कमी वेळामध्ये ही सुरमई तयार होते, अगदी हॉटेलसारखीच. किती छान दिसत आहे, एकदम कुरकुरीत अशी. बघू शकता कलर तर किती फार सुरेख आलेला आहे व चवीलाही तितकीच भन्नाट लागते. मग कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.